बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे धुळे बंदची हाक देण्यात आली आहे. बंद दरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी सगळा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शहरातील पाच कंदील या मुख्य बाजारपेठेतील तसेच इतर ठिकाणावरील सर्व आस्थापना आज बंद ठेवण्यात आल्या. सकल हिंदू समाजातर्फे मोर्चा काढण्यात आला. तसेच धुळे बंदच्या पार्श्वभूमीवर एस टी महामंडळाकडून देखील बस वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बांगलादेश येथील हिंसाचाराच्या निषेधार्थ आज धुळे बंद आहे. या निमित्तानं खबरदारीचा उपाय म्हणून बस वाहतूक बंद करण्याचा निर्णय एस टी महामंडळ प्रशासनानं घेतलाय. मात्र कोणतीही पूर्वसूचना न दिल्यामुळे धुळे बस स्थानकात असलेल्या प्रवाशांना ताटकळत बसण्याची वेळ आली आहे. दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र twenty four news, Dhule.
गेल्या दोन आठवड्यापासनं बांगलादेशमध्ये जे होत आहे आपण सगळेजण बघतो आहोत, संपूर्ण जग बघत आहे. तिथं ज्या काही राजकीय घडामोडी असतील, काही असतील, तिथं तिथल्या अल्पसंख्याक समाजाचा म्हणजे हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध यांचा काही एक संबंध नसताना त्यांना टार्गेट केलं जात आहे, त्यांच्या मालमत्ता लुटल्या जात आहेत, आया बहिणींची इज्जत लुटली जाते. त्याचं एकमेव कारण ते हिंदू आहेत, अल्पसंख्याक आहे. आणि म्हणून मोठा आक्रोश संपूर्ण भारतात आहे की हा जो आतंकवाद आणि अतिरेकीपणा वाढत चाललेला आहे इस्लामिक फंडामेंटलिस्ट यांच्याकडनं, याला रोखलं गेलंच पाहिजे. केवळ बांगलादेशच नाही, भारतात सुद्धा हा आतंकवाद पुढे येतो आहे. या निमित्ताने समस्त हिंदू समाजाला आवाहन केलं जात आहे की जागे व्हा आणि वेळीच असल्या प्रवृत्तींना ठेचून काढा. आणि सरकारला निवेदन आहे, बांगलादेशवर आंतरराष्ट्रीय दबाव आणून तिथल्या हिंदू समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, त्यांच्या प्रॉपर्टीजना त्यांना सुरक्षा दिली गेली पाहिजे.